हॅलो, नमस्कार, सगळ्यांचं खूप स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज खास तुमच्यासाठी घेऊन आली आहे अशा काही किचन टिप्स ज्या आपल्याला स्वयंपाकामध्ये खूप मदत करतील. तर ह्या 4 टिप्स शेवटपर्यंत नक्की बघा. रोजच्या स्वयंपाकामध्ये शेंगदाण्याचा कूट आपल्याला लागतो किंवा इतर गोष्टीसाठी काही चटणी बनवण्यासाठी आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यावे लागतात. आता हे शेंगदाणे खरपूस खमंग असे भाजून हवे असतील तर ही टीप तुम्ही नक्की फॉलो करा. सगळ्यात आधी आपले शेंगदाणे जे आहे ते मीडियम गॅसवर किंवा लो फ्लेमवर भाजून घ्या. त्याबरोबर भाजताना आपल्याला यामध्ये 2 चमचे पाणी घालायचं आहे. यामुळे काय होईल की शेंगदाणे जे आहे ते छान खरपूस भाजले जातीलच, परंतु थंड झाल्यानंतर त्याची साल जी आहे ती पटकनी पण निघतील. तर ही होती पहिली टीप. आता आपण वळूया दुसऱ्या टीपकडे. उन्हाळा म्हटल्यावर लिंबाचा वापर आपल्याकडे जरा जास्त प्रमाणात होत असतो. बऱ्याचदा आपल्याकडे असणारी लिंब जी आहेत ती कडक सालीची असतात किंवा मग जी लिंब आपण वापरत असतो ती सुकलेली असतात. त्याचा जो संपूर्ण रस आपल्याला काढून हवा असतो तो सहजासहजी अशा प्रकारे पिळून निघत नाही. त्यामुळे आज आपण इथे एक आयडिया करणार आहोत. कितीही कडक झालेलं लिंबाचं साल असू दे, त्यातनं संपूर्ण रस आपल्याला जर काढून हवा असेल तर आपल्याला काय करायचं आहे, फोर्कने अशा प्रकारे लिंबाच्या आतमध्ये आपल्याला छिद्र पाडून घ्यायची आहेत. त्यामुळे काय होईल की लिंबाला असणारा संपूर्ण जो रस आहे तो इझिली निघायला मदत होईल. त्यानंतर फोर्क जो आहे तो लिंबाच्या आतमध्ये पूर्णपणे फिरवून घ्यायचा आहे. अगदी कडक झालेल्या लिंबाच्या सालीतनं पण आपण हा रस जो आहे तो संपूर्ण काढू शकतो अशा पद्धतीने. या सीझनमध्ये लिंब खूप महाग होतात. आपल्याला थोडा पण लिंबाचा रस जर वाया घालवायचा नसेल तर नक्कीच ही पद्धत तुम्ही पण एकदा ट्राय करून बघा. पुढच्या टिपकडे वळालेला आहोत. ज्यावेळेस आपल्याला हे बटाटे जे आहेत ते उकडवायचे असतात मायक्रोवेव्हमध्ये किंवा मग आपल्याला कुकरमध्ये हे उकडवून घ्यायचे असतात, त्यावेळेस काय होतं, ज्यावेळेस कुकरमध्ये आपण पाणी ठेवतो आणि पाण्यात बटाटे उकडायला ठेवतो त्यावेळेस आपल्याला नक्कीच हे जाणवतं की बटाटे जे आहेत ते उकडल्यानंतर खूप ओले झाले आहेत. तर फ्रेंड्स, आता असं होणार नाही. आपल्याला काय करायचं, टूथपिक जे आहेत ते 4 टूथपिक घ्यायचे आहेत आणि त्या अशा प्रकारे बटाट्याला खोचून घ्यायचे आहेत. त्यामुळे काय होईल, बटाटा जो आहे पाण्यामध्ये भिजणार नाही. असं केल्याने हा बटाटा जो आहे अजिबात ओला होत नाही आणि छान उकडून पण निघतो. तसंच आपण बऱ्याचदा कुकरच्या भांड्यामध्ये देखील बटाटे उकडायला लावतो तरी देखील ते बटाटे जे आहेत ते एकदम गिळगिळीत उकडून निघतात. तर अशा पद्धतीने आपण हे बटाटे उकडवले तर नक्कीच आपल्याला हा बटाटा जो आहे तो छान कोरडा असा उकडून निघेल. तर फ्रेंड्स, ही टिप तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. आपण आता वळणार आहोत शेवटच्या आपल्या पुढच्या टिपकडे.
अशा पद्धतीने टीनचे गुलाबजाम आपण बऱ्याचदा खातो, परंतु हे आणल्या आणल्या आपण डायरेक्ट खायला घेतो आणि हे जे गुलाबजाम असतात हे डायरेक्ट अशा पद्धतीने फोडून खायला घेतले तर ते गुलाबजाम जे आहे ते आतून कडक कडक लागतात. आपल्याला असं वाटतं की हे शिजलेले नाही आहेत, व्यवस्थित हे सॉफ्ट असे खाताना लागत नाही. तर आपण डायरेक्ट न खाता आपल्याला एक आयडिया करायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हे गुलाबजामचा जो टीन आहे तो आपल्याला गॅसवर थोडा वेळ मंद आचेवर गरम करायचा आहे. त्यामुळे काय होईल, आतला जो पाक आहे तो गरम होईल आणि त्यामुळे गुलाबजाम जो आहे ते सॉफ्ट व्हायला मदत होईल. परंतु आपल्याला काय करायचं आहे की जो गॅस आहे तो मंद ठेवायचा आहे. मंद आचेवरच आपल्याला हा पाक जो आहे तो गरम करायचा आहे. अशा पद्धतीने गरम गुलाबजाम खाताना आपल्याला खूप टेस्ट पण येते आणि जो गुलाबजाम आहे तो एकदम सॉफ्ट पण होतो. ही टिप नक्की एकदा ट्राय करून बघा. यानंतर आता मी इथे व्हिडिओ थांबवणार आहे. आजचा व्हिडिओ फ्रेंड्स तुम्हाला कसा वाटला? आजच्या ज्या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या टिप्स आहे ह्या सगळ्या नवीन होत्या, ह्या तुम्हाला कशा वाटल्या? व्हिडिओ जर आवडला असेल, ह्या टिप्स जर तुम्हाला आवडल्या असतील तर नक्की तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीवर याला शेअर करा. आणि हो, चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. मी आता इथे व्हिडिओ थांबवणार आहे. आपण पुन्हा भेटणार आहोत अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.